नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अंजली. आजचा विषय थोडा संवेदनशील आहे, पण 60 वर्षांनंतर अनेक पुरुष आणि त्यांच्या जोडीदारांच्या मनात असलेला हा मोठा प्रश्न आहे. वय 60 पार केल्यानंतर शरीरात अनेक नैसर्गिक बदल होत असतात. शक्ती कमी होते, स्नायू सैल होतात, रक्ताभिसरण मंदावते, मनात भीती येते आणि त्याचा थेट परिणाम शारीरिक संबंधांवर होतो. अनेक पुरुष म्हणतात की इच्छा असूनही लिंग लवकर शिथिल होते, थोड्याच वेळात थकवा येतो, आत्मविश्वास कमी होतो आणि त्यामुळे जोडीदाराला समाधान देता येत नाही अशी भावना मनात घर करून बसते. याच कारणामुळे काहीजण औषधांकडे वळतात, काहीजण चुकीचे उपाय करतात, तर काहीजण पूर्णपणे संबंध टाळू लागतात. पण आज मी तुम्हाला स्पष्ट सांगू इच्छिते की 60नंतरही योग्य सवयी, योग्य आहार आणि योग्य मानसिकता ठेवली तर शारीरिक संबंध सुखद, सुरक्षित आणि समाधानकारक राहू शकतात. आज आपण विशेषतः एका घरगुती पदार्थाबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे लसूण. लसूण हा आपल्या स्वयंपाकघरात सहज मिळणारा पदार्थ आहे, पण त्याचे फायदे खूप खोलवर परिणाम करणारे आहेत. लसूण शरीरातील रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवण्यास मदत करतो, रक्ताभिसरण सुधारतो आणि त्यामुळे शरीराच्या खालच्या भागातही रक्तपुरवठा नीट होण्यास मदत होते. जेव्हा रक्तप्रवाह सुधारतो तेव्हा लिंगाची ताठरता टिकून राहण्यास नैसर्गिक मदत मिळते. पण इथे एक गोष्ट स्पष्ट समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे की लसूण म्हणजे कोणतीही जादू नाही. फक्त लसूण खाल्ला आणि रात्रभर संबंध होतील अशी अवास्तव अपेक्षा ठेवणे चुकीचे आहे. लसूण हा एक आधार आहे, पण संपूर्ण उपाय नाही. लसूण योग्य पद्धतीने, योग्य प्रमाणात आणि योग्य वेळेला घेतला तर त्याचा उपयोग होतो. रोज सकाळी उपाशीपोटी एक किंवा दोन लसूण पाकळ्या कोमट पाण्यासोबत घेतल्यास शरीरात उष्णता वाढते, पचन सुधारते आणि हळूहळू कमजोरी कमी होण्यास मदत मिळते. काही लोक रात्री लसूण खाण्याचा सल्ला देतात, पण 60नंतर रात्री जड पदार्थ खाल्ल्याने पोटात जळजळ, आम्लता आणि झोपेचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे सकाळची वेळ अधिक सुरक्षित असते. लसूण घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा की जास्त प्रमाणात लसूण घेतल्यास उलट नुकसान होऊ शकते, जसे की रक्त पातळ होणे, चक्कर येणे किंवा पोट बिघडणे. त्यामुळे प्रमाण अत्यंत महत्त्वाचे आहे. शारीरिक संबंधांमध्ये फक्त लिंगाची ताकद महत्त्वाची नसते, तर संपूर्ण शरीराची ताकद, मनाची शांतता आणि जोडीदारासोबतचा भावनिक संवाद यालाही तितकेच महत्त्व असते. अनेक वेळा पुरुष फक्त कामगिरीवर लक्ष केंद्रित करतात आणि त्यामुळे मानसिक ताण वाढतो. हा ताणच लवकर शिथिलतेचे मोठे कारण ठरतो. त्यामुळे 60नंतर संबंध करताना स्वतःवर दडपण घेणे टाळा, तुलना करणे टाळा आणि नैसर्गिक गतीने गोष्टी घडू द्या. लसूण घेत असतानाच हलका व्यायाम, रोज चालणे, खोल श्वासोच्छ्वास आणि पुरेशी झोप यांची जोड दिली तर त्याचा परिणाम हळूहळू पण टिकाऊ दिसून येतो.
अनेक पुरुष मला विचारतात की बायको समाधानी होईल का, ती काय म्हणेल? पण लक्षात ठेवा की स्त्रीला फक्त वेळ नाही, तर प्रेम, आपुलकी आणि सुरक्षिततेची भावना हवी असते. जेव्हा तुम्ही शांत मनाने, आत्मविश्वासाने आणि तिच्या गरजा समजून संबंध ठेवता, तेव्हा नात्यात गोडवा वाढतो. या पहिल्या भागात मी तुम्हाला लसूण आणि शारीरिक क्षमतेचा प्राथमिक संबंध समजावून सांगितला आहे. पुढील भागात आपण कोणत्या चुका थांबवल्या पाहिजेत आणि कोणत्या सवयी तात्काळ बंद केल्या पाहिजेत याबद्दल सविस्तर बोलणार आहोत. त्यामुळे हा विषय पूर्ण समजून घेण्यासाठी पुढील भाग नक्की ऐका.
आता आपण त्या चुका आणि सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या 60नंतर शारीरिक क्षमतेला हळूहळू कमकुवत करतात आणि ज्या थांबवल्या नाहीत तर लसूणसारखा उपयोगी पदार्थही अपेक्षित परिणाम देऊ शकत नाही. पहिली मोठी चूक म्हणजे उशिरापर्यंत जागरण करणे. रात्रीची झोप ही शरीराची दुरुस्ती करणारी वेळ असते. या वयात 7 ते 8 तास शांत झोप मिळाली नाही तर हार्मोन्सचे संतुलन बिघडते, थकवा वाढतो आणि इच्छा असूनही शरीर साथ देत नाही. दुसरी चूक म्हणजे दिवसभर हालचाल न करणे. खूप जण निवृत्तीनंतर बसून राहतात, चालणे बंद करतात आणि शरीर जड होत जाते. यामुळे रक्ताभिसरण मंदावते आणि खालच्या भागात पुरेसा रक्तपुरवठा होत नाही. रोज किमान 30 ते 40 मिनिटे चालणे ही सवय केल्यास शरीरात नैसर्गिक ऊर्जा तयार होते. तिसरी चूक म्हणजे चुकीचा आहार. खूप तेलकट, तिखट, गोड पदार्थ, जादा मांसाहार आणि रात्री जड जेवण यामुळे पोट बिघडते, वजन वाढते आणि शरीर सुस्त होते. पोट हलके असेल तरच शरीर हलके वाटते. चौथी चूक म्हणजे तंबाखू, दारू किंवा तत्सम सवयी. या सवयी रक्तवाहिन्यांना नुकसान करतात आणि हळूहळू संवेदनशीलता कमी करतात. अनेक जण म्हणतात की थोडी दारू घेतल्यावर आत्मविश्वास वाढतो, पण प्रत्यक्षात ती तात्पुरती भावना असते आणि नंतर शरीरावर त्याचा विपरीत परिणाम होतो. पाचवी मोठी चूक म्हणजे औषधांचा अतिरेक. कोणाच्या सांगण्यावरून, जाहिराती पाहून किंवा मित्रांच्या अनुभवावरून गोळ्या घेणे अत्यंत धोकादायक ठरू शकते. काही औषधे क्षणिक परिणाम दाखवतात, पण हृदय, रक्तदाब आणि यकृतावर ताण देतात. सहावी चूक म्हणजे सतत चिंता करणे. माझं होईल की नाही, लवकर शिथिल होईल का, जोडीदार काय म्हणेल, या विचारांनी मन भरून राहिलं की शरीर आधीच हार मानतं. मन शांत नसेल तर शरीर कधीच स्थिर राहत नाही. सातवी चूक म्हणजे जोडीदाराशी संवाद न करणे. अनेक पुरुष आपल्या अडचणी मनातच ठेवतात आणि त्यामुळे नात्यात दुरावा निर्माण होतो. मोकळेपणाने, आदराने आणि शांतपणे बोलल्यास स्त्रीही समजून घेते आणि ताण कमी होतो. आठवी चूक म्हणजे दिवसभर पाणी कमी पिणे. शरीरात पाणी कमी असेल तर रक्त घट्ट होते, थकवा वाढतो आणि कार्यक्षमता कमी होते. दिवसातून योग्य प्रमाणात पाणी पिणे ही खूप साधी पण अत्यंत महत्त्वाची सवय आहे. नववी चूक म्हणजे व्यायाम म्हणजे फक्त जड कसरत असा गैरसमज. या वयात हलका व्यायाम, श्वसनाचे प्रकार आणि ताण कमी करणाऱ्या हालचाली पुरेशा असतात.
दहावी चूक म्हणजे भूतकाळाशी तुलना करणे. 30-40 वयात जे शक्य होतं ते 60नंतर तसंच होईल अशी अपेक्षा ठेवणे चुकीचे आहे. शरीर बदलतं, गरजा बदलतात आणि आनंदाची व्याख्याही बदलते. जेव्हा या चुका हळूहळू थांबवल्या जातात तेव्हा शरीरावरचा ताण कमी होतो आणि नैसर्गिक क्षमता सुधारू लागते. लसूण घेत असतानाच या सवयी सुधारल्या तर त्याचा परिणाम अधिक चांगला दिसून येतो. लक्षात ठेवा, उद्देश रात्रभर कर्तृत्व सिद्ध करणे हा नसून दोघांनाही समाधान, सुरक्षितता आणि आपुलकी मिळणे हा आहे. पुढील आणि शेवटच्या भागात आपण नेमकं काय सुरू केलं पाहिजे, कोणत्या सोप्या सवयी अंगीकारल्या पाहिजेत आणि 60नंतरही शरीर आणि मन कसं स्थिर ठेवता येईल याबद्दल सविस्तर आणि स्पष्ट मार्गदर्शन करणार आहोत. त्यामुळे पुढील भाग नक्की ऐका.
आता या शेवटच्या भागात आपण नेमकं काय सुरू केलं पाहिजे याबद्दल स्पष्टपणे समजून घेऊया. कारण 60नंतर शरीर जबरदस्ती सहन करत नाही, तर शहाणपणाने केलेली काळजी स्वीकारतं. सर्वात पहिली सवय म्हणजे दिवसाची सुरुवात शांतपणे करणे. उठल्यावर लगेच मोबाईल, बातम्या किंवा चिंता डोक्यात न घेता 2 ते 3 मिनिटे शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा. यामुळे मन स्थिर होतं आणि दिवसभर शरीरावर ताण कमी राहतो. दुसरी सवय म्हणजे सकाळी कोमट पाणी पिणे आणि त्यासोबत योग्य प्रमाणात लसूण घेणे. हे शरीराला आतून जागं करतं आणि रक्ताभिसरणाला हळूहळू चालना देतं. तिसरी सवय म्हणजे दररोज चालणे. फार वेगात नाही, फार हळूही नाही, पण श्वास न अडखळता होईल इतकं चालणं शरीरासाठी सर्वोत्तम ठरतं. यामुळे पायांपासून कमरेपर्यंत रक्तप्रवाह सुधारतो आणि थकवा कमी होतो. चौथी सवय म्हणजे जेवण वेळेवर आणि हलकं ठेवणं. सकाळचं जेवण थोडं पोषक, दुपारचं पोटभर आणि रात्रीचं हलकं असावं. रात्री उशिरा आणि जड जेवण केल्याने शरीर सुस्त होतं आणि झोपेवर परिणाम होतो. पाचवी सवय म्हणजे पुरेशी झोप. झोप ही कमजोरी नाही तर ताकद आहे. 7 ते 8 तास शांत झोप मिळाल्यास शरीर स्वतःची दुरुस्ती स्वतः करतं. सहावी सवय म्हणजे स्वतःला सतत सिद्ध करण्याचा हट्ट सोडणं. शारीरिक संबंध हे परीक्षा नाहीत, ते एकमेकांशी जोडण्याचं माध्यम आहे. जेव्हा हा विचार मनात पक्का बसतो तेव्हा अर्धा ताण आपोआप निघून जातो. सातवी सवय म्हणजे जोडीदाराशी जवळीक वाढवणं. फक्त त्या क्षणापुरतं नाही, तर दिवसभर संवाद, आपुलकी, हातात हात, प्रेमळ शब्द यामुळे नातं घट्ट होतं आणि आत्मविश्वास वाढतो. आठवी सवय म्हणजे स्वतःच्या शरीराचे संकेत ऐकणं. थकवा वाटत असेल तर विश्रांती घ्या, इच्छा नसेल तर स्वतःवर दडपण आणू नका. शरीराला वेळ दिला तर ते योग्य वेळी साथ देतं. नववी सवय म्हणजे स्वतःची तुलना इतरांशी किंवा ऐक्यू गोष्टींशी न करणं. प्रत्येकाचं शरीर, अनुभव आणि गरजा वेगळ्या असतात. दहावी आणि सर्वात महत्त्वाची सवय म्हणजे सातत्य. एक दिवस लसूण घेऊन 2 दिवस चालून लगेच मोठा फरक जाणवेल अशी अपेक्षा ठेवू नका. हे सगळं एकत्र आणि नियमित केल्यावरच हळूहळू पण टिकाऊ परिणाम दिसतो. 60 नंतरचा काळ हा संपण्याचा नाही तर समजून घेण्याचा असतो. योग्य सवयी, संयम आणि सकारात्मक विचार ठेवल्यास शारीरिक समाधान केवळ शक्यच नाहीत तर समाधानकारकही होऊ शकतात. उद्देश रात्रभर काहीतरी सिद्ध करणं नसून दोघांनाही शांतता, समाधान आणि जवळीक मिळणं हा आहे.
जर हा दृष्टिकोन ठेवला तर शरीरही हळूहळू साथ देऊ लागतं आणि नात्यात गोडवा टिकून राहतो. मित्रांनो, 60नंतर आयुष्य संपत नाही, तर ते अधिक समजूतदार आणि परिपक्व होतं. शरीरात बदल होतात हे सत्य आहे, पण योग्य माहिती, योग्य सवयी आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास आरोग्य, आत्मविश्वास आणि शारीरिक समाधान तिन्ही गोष्टी टिकवता येतात. आज आपण जे मार्गदर्शन ऐकलं ते कोणतीही जादू किंवा खोटी आश्वासनं नाहीत, तर शरीर आणि मन दोन्ही समजून घेऊन पतीपत्नी दोघांनाही शारीरिक समाधान मिळावं यासाठीचं प्रामाणिक आणि सुरक्षित ज्ञान आहे. शारीरिक संबंध म्हणजे फक्त ताकद दाखवण्याची गोष्ट नाही, तर एकमेकांशी जोडण्याची, आपुलकी वाढवण्याची आणि परस्पर समाधान मिळवण्याची प्रक्रिया आहे. जेव्हा मन शांत असतं, शरीरावर दडपण नसतं आणि जोडीदाराच्या गरजा समजून घेतल्या जातात, तेव्हा शारीरिक समाधान नैसर्गिकरित्या वाढतं आणि नातं अधिक घट्ट होतं. स्वतःची काळजी घेणं म्हणजे स्वार्थ नाही, तर स्वतःसाठी आणि आपल्या जोडीदारासाठी घेतलेला जबाबदार निर्णय आहे. योग्य सवयी, संयम आणि सातत्य ठेवलं तर 60नंतरही शरीर साथ देऊ शकतं आणि शारीरिक समाधान शक्य होतं. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच आरोग्यविषयक, वयाशी संबंधित आणि शारीरिक समाधानावर आधारित योग्य मार्गदर्शनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील प्रत्येक महत्त्वाचा व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वतःची काळजी घ्या, जोडीदाराशी मोकळा संवाद ठेवा, शरीराचे संकेत ऐका आणि आयुष्याचा प्रत्येक टप्पा सन्मानाने, समाधानाने आणि आनंदाने जगा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. निरोगी रहा आणि समाधानी रहा. धन्यवाद.